शतकानुशतके सामान्य स्त्री स्वतःचे अस्तित्व जपण्यासाठी खडतर, कष्टप्रद असा संघर्ष करत आहे. स्वबळावर स्वतःस प्रगतीपथावर नेणारा हा तिचा ऐतिहासिक प्रवास अधोरेखित करतो इंटरनॅशनल वुमेन्स डे. ही चळवळ आहे महिलांची, जिला वंश, राज्य, संघटना यांची सीमा नाही. हा वैश्विक इतिहास आहे. 1807मध्ये महिलांचा मतदानाचा अधिकार नाकारला गेला. त्यानंतरही हा लढा चालूच आहे. UKमध्ये WSPU म्हणजे वुमेन्स सोशल अँड पॉलिटिकल युनियनचा ब्रिटिश मताधिकार चळवळीचा एक गट एमेलिन पंखर्स्टने 1903 साली मँचेस्टर येथे स्थापन केला. ह्या गटाने महिलांना मताधिकार मिळावेत म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या संघटनेच्या ध्वजात तीन रंग वापरले गेले. जांभळा न्यायाचे प्रतीक, हिरवा आशेचे प्रतीक आणि शुद्धतेसाठी पांढरा. नंतर हेच रंग महिला दिनाचे प्रतीक ठरले. युनायटेड स्टेट्समधील नॅशनल वुमेन पार्टी या संस्थेने ध्वजासाठी जांभळा जो निष्ठा, स्थिरता, पांढरा रंग शुद्धता आणि सोनेरी हा मशाल, प्रकाश हे जीवन शुद्ध, निश्चल करण्याचे प्रतीक म्हणून वापरले. ही माहिती 6 डिसेंबर 1913च्या प्रकाशित झालेल्या वृत्तपत्रामध्ये आली आहे. 1908मध्ये न्यूयॉर्क येथे वस्त्रोद्योगातील महिला कामगारांनी कार्यालयीन परिस्थिती सुधारावी म्हणून लढा उभारला. 15,000 महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या. पुरुषांपेक्षा अर्धे वेतन, कामाचे तास, पुरेशा आरोग्य सवलती न मिळाल्याने होणारे अकाली मृत्यू या विरोधात रटगर्स चौकात निदर्शने केली. या समवेत सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे ही मागणी लावून धरली. तत्पूर्वी 1907मध्येही स्टुटगर्ट येथे पहिल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत जर्मनीच्या क्लारा झेटकिन हिने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी समाजवादी महिलांनी संघर्ष करावा असा प्रस्ताव मांडला होता. न्यूयॉर्कमधील 1908 साली झालेल्या गारमेंट कामगारांच्या उठावाच्या स्मृतिप्रित्यर्थ 28 फेब्रुवारी 1909 रोजी अमेरिकेत पहिला राष्ट्रीय महिला दिन साजरा झाला. 1908 साली झालेल्या कामगार स्त्रियांच्या लढ्याने प्रभावित झालेल्या क्लारा झेटकिनने 1910 साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा असा ठराव पास करून घेतला. या परिषदेला जगभरातील 17 देशातून 100 महिला प्रतिनिधी सामील झाल्या. यात फिनलंडच्या पहिल्या 3 महिला MP होत्या. या ठरावाची फलश्रुती म्हणून पहिला आंतरराष्ट्रीय महिला दिन 1911मध्ये ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी, स्वित्झर्लंड येथे साजरा करण्यात आला, जेणेकरून समान नागरी कायद्याचा अधिकार जगभरातील महिलांना मिळावा. 1913मध्ये 8 मार्च ही तारीख निश्चित झाली. 8 मार्च 1917 म्हणजेच जुलियन कॅलेंडरप्रमाणे 23 फेब्रुवारी 1917 ही तारीख रशियन क्रांतीसाठी इतिहास घडवणारी ठरली. पेट्रोग्रॅड येथे स्त्री कामगारांनी ब्रेड अँड पीसची मागणी करणारी निदर्शने केली. अन्नधान्याचा तुटवडा, राहणीमानाचा खालावलेला दर्जा पहिल्या जागतिक युद्धामुळे झालेली मनुष्यहानी असे मुद्दे घेऊन काम बंद आंदोलन पुकारून त्या रस्त्यावर आल्या. ही घटना रशियन क्रांतीचा पाया ठरली. सम्राट निकोलसला पद सोडावे लागले. त्यानंतर आलेल्या हंगामी सरकारने स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला. भारतात पहिला महिला दिन 8 मार्च 1943 रोजी मुंबई येथे साजरा करण्यात आला. 8 मार्च 1971ला पुण्यात मोठा मोर्चा निघाला. बल्गेरिया आणि रोमानियात हा दिवस मातृदिन म्हणून साजरा होतो. या दिवशी इटलीमध्ये पुरुष महिलांना पिवळी मिमोसाची फुले भेट देतात. संयुक्त राष्ट्रात 1975 साली पहिल्यांदा इंटरनॅशनल वुमेन्स डे साजरा झाला. 1996मध्ये सर्वात पहिल्यांदा इंटरनॅशनल वुमन्स डेची थीम राबवली गेली, ती म्हणजे celebrating the past, planning for the future. IWDचे 2011 हे शताब्दी वर्ष. बराक ओबामांनी यावर्षी मार्च महिना महिलांचा इतिहास महिना म्हणून साजरा केला. ओबामांच्या मते इतिहास असे दर्शवतो की स्त्रिया आणि मुलींना संधी दिली तर न्यायाचे स्थिर राज्य येते, आर्थिक सुबत्ता येते आणि समाजातील सर्व घटकांना समपातळीवर सरकारी पाठबळ मिळते. आंतरराष्ट्रीय महिला दिनाची पहिली थीम होती celebrating the past, planning for the future. आपलाही प्राचीन इतिहास बघितला तर तो खूप प्रगत, प्रगल्भ आणि समतेचा पुरस्कर्ता होता. वैदिक काळात मुलींना शिक्षणाची मुभा होती. मुलांप्रमाणेच त्यांचीही मुंज होऊन त्या गुरुगृही शिक्षण घेत असत. ऋग्वेदात स्त्रियांनी रचलेल्या सुक्तांचा समावेश आहे. बृहस्पती ऋषींनी त्यांची पत्नी ऋषिका जुहू हिचा त्याग केला होता. तथापि तिने वैदिक संहितांचे अध्ययन आणि अध्यापन करून आपले उर्वरित आयुष्य व्यतीत केले. विश्वावरा अत्रेयीने स्वतः यज्ञाचे पौरोहित्य केले आणि तसे इतर स्त्रियांनाही करण्यास प्रोत्साहित केले. तिला यज्ञकर्ती म्हणून संबोधले गेले. पथ्यास्वस्ती या स्त्रीस वाच ही उच्च पदवी तिच्या अध्ययनातील प्रावीण्याबद्दल मिळाली होती. मिथिला नगरीत गार्गी वाचकन्मी ही जनकाच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक होती. समग्र अस्तित्वाच्या निर्मितीविषयी गार्गीने अनेक स्तोत्रे रचली आहेत. राजा जनकाने आयोजित केलेल्या ब्रह्मसभेत याज्ञवल्क्याला आत्म्याच्या संदर्भात प्रश्न विचारून तिने आव्हान दिले होते. सीता, कौसल्या, तारा, वेदवती, स्वयंप्रभा यांनी वैदिक शिक्षण घेतले होते. वालीची पत्नी तारा ही मंत्रविद म्हणून ओळखली जायची. शबरीने मतंग मुनींच्या आश्रमात राहून ज्ञानार्जन केले होते. संन्यास आणि योग मार्गाचे आचरण करणारी सुलभा ही प्रधान राजाची कन्या होती. कर्मयोग, गृहस्थाश्रम यासारख्या विषयांवर तिने जनक राजाशी शास्त्रचर्चा केली होती. सावित्री अग्नीला मंत्रपूर्वक आहुती देत असे असं स्कंद पुराण सांगते. शिक्षणाच्या अधिकारामुळे वैदिक काळात स्त्रीला स्वतःला ब्रह्मपदी नेण्याचा अधिकार होता. पण उत्तर वैदिक काळात स्त्रीच्या सामाजिक अधपतनाला सुरुवात झाली. भारत तेव्हा भौतिकदृष्ट्या समृद्ध असा प्रदेश होता. या समृद्धीच्या मोहापायी अनेक परकीय आक्रमणे भारताला सोसावी लागली.
मुलींच्या, स्त्रियांच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. बालविवाह सुरू झाले. घराबाहेर जाऊन शिक्षण घेणे, वेदाभ्यास करणे सुरक्षेचे कारण पुढे करून महिलांना नाकारले गेले. 29 एप्रिल 1236 रोजी गुलाम राजवंशाचा सुलतान अल्तमश याचे निधन झाले. आपला उत्तराधिकारी म्हणून त्यांनी दोन मुलांच्या ऐवजी आपली मुलगी रझियाला नेमण्याची इच्छा पण अमीरांना तिचे स्त्री असणे आणि उच्च पदावरील त्या स्त्रीच्या प्रती निष्ठा वाहणं मान्य नव्हतं.
बोलून दाखवली होती.
त्यांच्यापैकी एकाने तर म्हटलं, रझिया चतुर आणि हुशार आहे, सर्व गुण संपन्न आहे, पण फक्त एकच व्यंग आहे, ती स्त्री आहे. अशी दूषित मानसिकता बघून अतिशय हुशारीने राज्यात अराजक माजू नये म्हणून रझियानेच भावाला गादीवर बसवले. सुलतानाच्या घरातील स्त्रीची ही कथा होती तर सामान्य स्त्रियांचे काय होत असेल? मासिक पाळीचे निमित्त करून तिला अपवित्र ठरवून धार्मिक कृत्यातील तिचा अधिकार काढून घेतला गेला. लिंगभेद, जातीभेद, आर्थिक, शैक्षणिक विषमतेविरुद्ध आवाज उठवला मुक्ताबाई, सोयराबाई, कान्होपात्रा, महदंबा यासारख्या स्त्री संतांनी. पारतंत्र्यामुळे आलेल्या या विषमतेचं उच्चाटन करण्यासाठी आवश्यकता होती ती स्वराज्याची. स्वराज्याचे स्वप्न साकारण्यासाठी शहाजी राजांनी मनुष्यबळ आणि आर्थिक पाठबळ स्वतः मोगलांच्या दरबारी चाकरी करून जिजाऊंना पुरवले. दोघांचे स्वराज्याचे स्वप्न जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांच्या मदतीने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून पूर्ण केले. राजा आणि रयत हे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत याचे उत्तम उदाहरण म्हणजे जिजाऊंच्या संस्कारात वाढलेले शिवबा आणि त्यांच्या जीवाला जीव देणारे 18 पगड जातीचे मावळे. तारा राणींनी औरंगजेबासारख्या मातब्बर मुघल सम्राटाला पळता भुई थोडी केली. शिंदे, होळकरांसारख्या मातब्बर सुभेदारांच्या मदतीने शाहू महाराजांच्या अधिपत्याखाली थोरले बाजीराव पेशव्यांनी मराठी साम्राज्य अटकेपार नेले. व्यापारासाठी आलेल्या टोपीकर इंग्रज, पोर्तुगीजांनी हळूहळू करत भारतभर आपले साम्राज्य स्थापले. पारतंत्र्याच्या काळात स्त्रियांपासून हिरावून घेतलेले शैक्षणिक अधिकार त्यांना परत मिळावेत म्हणून महादेव गोविंद रानडे, गोपाळ गणेश आगरकर, धोंडो केशव कर्वे, रघुनाथ धोंडो कर्वे, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यासारख्या सुधारकांनी प्रयत्न केले. चले जाव, मिठाचा सत्याग्रह यासारख्या पारतंत्र्याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या लढ्यात स्त्रियांचा सहभाग लक्षणीय होता. धार्मिक कृत्यात पौरोहित्य करण्याचे अधिकार स्वामी दयानंद सरस्वती यांनी महिलांना मिळवून दिले. Invest in women and accelerate progress याचे उत्तम उदाहरण म्हणजे मल्हारराव होळकर आणि गौतमाबाईंच्या तालमीत तयार झालेल्या अहिल्याबाई होळकर. 15व्या वर्षीच सुभेदार मल्हाररावांनी तिजोरीची चावी अहिल्याबाईंच्या हाती सोपवली होती. दरबारातील न्यायनिवाडे करण्याचे अधिकारही दिले होते. अहिल्याबाईंनी विधवांना नवऱ्याच्या इस्टेटीत अधिकार देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र केले. दत्तकाचा हक्कही त्यांना देऊ केला. IWDच्या वेबसाईटची 2024ची थीम आहे inspireinclusion, म्हणजेच प्रेरणा सहभागाची. ज्या समाजात जीवनातील सर्व आघाड्यांवर महिलांचा सहभाग मोलाचा असतो, तिचा मानसन्मान, मतांचा योग्य तो आदर केला जातो, अशा समाजाची निर्मिती आणि महत्त्व पटवून देणं म्हणजेच inspireinclusion. सामाजिक शासकीय स्तरावर शारीरिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीयदृष्ट्या महिला आत्मनिर्भर होतील असे कार्यक्रम राबवणे. एकंदरच समाजासाठी ही एक उपयुक्त गोष्ट आहे, कारण आपल्याला समाविष्ट करून घेतल्याची भावनाच स्त्रीला अधिक जबाबदारीनं सहभागाची प्रेरणा देईल. एक स्त्री शिकली की संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं. तसेच एक सक्षम स्त्री कुटुंबाच्या उद्धाराचा महत्त्वाचा घटक बनते. अशी अनेक कुटुंब मिळून झालेला समाज विकसित व्हायला वेळ लागणार नाही. inspireinclusion म्हणजेच हिंदू धर्मातील विवाह वेदीवर वराने आपल्या सहचरणीसाठी केलेली प्रतिज्ञा. धर्मेच अर्थेच कामेच मोक्षेच अहमेवं नातिचरामी. धार्मिक, आर्थिक, कायिक बाबतीत मी सदैव साथ करीन आणि उल्लंघन करणार नाही, मर्यादेचा भंग करणार नाही. मोक्ष म्हणजेच स्वातंत्र्य, मुक्ती हा मार्ग ज्याचा त्यालाच आक्रमायचा आहे, तोपर्यंत सहजीवन खऱ्या अर्थी व्यतीत करीन. प्रत्येक स्त्रीचा सन्मान, सहभाग घरापासून होण्याची ही पहिली पायरी. त्याचप्रमाणे घरातील आई, बहीण, मुलगी यांना सन्मानाची व समानतेची वागणूक देऊन त्यांचाही सहभाग मनापासून स्वीकारायला हवा. प्रत्येक व्यक्तीत स्वतंत्र विचार करण्याची क्षमता असते. फक्त ती ओळखून त्याची ओळख करून देणारे पोषक वातावरण कुटुंब आणि पर्यायाने समाजात निर्माण करण्याचा प्रयत्न जबाबदारीने करायला हवा. स्त्री स्वातंत्र्य मागून मिळवायची गोष्ट नाहीये, तर त्यासाठी स्त्रीने स्वतःहून मनाने स्वतंत्र होणे आहे. स्त्रीच्या विकासातील प्रमुख अडथळे आहेत शिक्षणाचा अभाव, आर्थिक असुरक्षितता, लिंगभेद, घरगुती हिंसा, कामाच्या ठिकाणी दुय्यम स्थान, अत्याचार. जिच्यावर अत्याचार, बळजबरी होते ती आणि जो अत्याचार करतो तो, दोघेही स्त्रीच्याच पोटी जन्म घेतात. आईची जबाबदारी आहे आपल्या मुलीला स्वसंरक्षणासाठी सक्षम बनवणे आणि आपल्या मुलाला समग्र स्त्रियांचा सन्मान करण्याचा संस्कार देणे. ह्यासाठी inspireinclusion, महिलांच्या समावेशास प्रेरणा देणे आणि विविध अंगांनी परिपूर्ण सक्षमीकरण साजरे करणे. कौशल्य विकास, उद्योजकता, आरोग्य, शिक्षण यासारख्या क्षेत्रात महिलांचा सहभाग आणि त्यायोगे समाजाचा विकास हा वेगवान कसा होईल अशी धोरणे राबवणे हे यावर्षीचे उद्दिष्ट राहील. स्वतःची क्षमता ओळखून स्वतःचे अवकाश निर्माण करणारी आजची भारतीय स्त्री कुटुंबवत्सलही आहे. तिच्यामुळेच कुटुंब व्यवस्था टिकून राहणार आहे. अशा ती बद्दल डॉक्टर स्वाती आनंद लिहितात, अवखळ मनाचा वारू सैरभैर होताना ती लगाम असते त्याचा, अन मर्यादेच्या कुंपणाबाहेरचं जग खुणावत असताना ती स्वतःच असते स्वतःची लक्ष्मण रेषाही.
त्याने आखून दिलेल्या चौकटीत
कधीच मावत नसतं तिच्या स्वैर जगण्याचं क्षितिज. तरीही ती पूर्ण करत असते त्याच्या आयुष्यातल्या एकाकी पोकळीचं जग. त्याच्याशिवाय ती नव्हे, तिच्याशिवाय तोच असतो अपूर्ण. तिच्या पदरात असते त्याच्या अनंत चुकांना झेलण्याची क्षमता आणि तिच्याच ठाई असते त्याच्या भौतिक मानसिक सुखाची तृप्तीही. तीच चढवत असते आणि उतरवत असते त्याच्या अहंकाराची वस्त्र स्वतःच्या अस्तित्वाने. तिच्या संसाराची घडी कधीही विस्कटू न देण्यासाठी करते सहज बहाल त्याला हवं असलेलं पुरुषत्व. त्याचं सुख ही तिच्या सुखाची व्याख्या आखताना तिने विणलेला असतो एक कोश स्वतःभोवती, त्याच्या कवेत न मावणारा. म्हणूनच सीमित नसलेल्या तिच्या तृप्त आभाळातली ती असते देखणी तेजस्वी चांदणी त्याच्या विश्वातली.
अशा सावित्रीच्या अनेक लेकींनी कुटुंब सांभाळत आकाशात भरारी घेऊन 6 मार्च 2016 रोजी इतिहास रचला.
दिल्ली ते सॅन फ्रान्सिस्को हे सुमारे 14,500 किलोमीटर अंतर 17 तासात एअर इंडियाच्या फ्लाईटने न थांबता पार केले. क्रू मेंबर्स होत्या फक्त महिला. 3800 जणींनी ह्या उड्डाणाच्या सर्व आघाड्या सांभाळल्या आणि सर्वात लांब अंतराच्या उड्डाणाचा विश्व रेकॉर्ड केला. निमित्त होते महिला दिन साजरे करण्याचे. ज्यांना स्वतःचे अवकाश सापडले नाही अशांसाठी पणती होऊन पुढे येऊया. 2024 हे भारतात लोकसभेचे निवडणुकीचे वर्ष आहे. 50% मतदार महिला आहेत. मतदान करून योग्य उमेदवाराची निवड करूया, जेणेकरून आपला आवाज संसदेपर्यंत पोहोचेल. मतदान करण्याचा हक्क तर आपल्याला मिळाला आहे, आपण तो इमानदारीने बजावणे एकूणच महत्त्वाचे आहे. एका मताने काय फरक पडणार आहे असा विचार न करता आपले कर्तव्य पार पाडूया. मतदानातून आपल्या उमेदवाराला त्याच्या जबाबदारीची जाणीव करून देऊया. काळजी घे गरीब आणि गरजू जीवांची, त्यांचाच कृपेचा प्रसाद आहे हा राजमुकुट. लक्षात ठेव, जनता ही मूळ आणि लोकप्रतिनिधी म्हणजे झाड, आणि आधार असतो झाडाला या मुळांचाच. जनतेच्या भावनांना दुखवू नका, उपटून फेकू नका असे स्वतःलाच मुळापासून.